नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायलीसाठी मंजिरीने पंढरपूरहून तिच्यासाठी चुडा आणलेला असतो. ती सायलीला म्हणत असते, अगं सायली पाहिलंस का गं, मी विठुरायांच्या मंदिरातून तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी चुडा आणला आहे. सायली इतकी खुश होते की इतकी खुश होते, अरे वा किती छान, देवाचा आशीर्वाद म्हणून तुला मिळालेला आहे गं सायली, तू हा चुडा भरायलाच हवा. मग सायली सांगत असते की इथे रायासुद्धा आलेला असतो. ती रायाला म्हणत असते की मला ना ह्या क्षणी अर्जुन सरांना पाहायचं आहे. मग राया म्हणतो की फक्त एवढंच आहे का सायली वहिनी, मी उचलून आणेन ना त्याला, मी आत्ताच्या आत्ता त्याला उचलून आणून दाखवतो की नाही बघ. म्हणून राया आता अर्जुनला उचलून आणायला गेलेला असतो, पण हे अर्जुनला माहीत नसतं. सायली मात्र जाम खुश झालेली असते. एकीकडे तिच्यासाठी विठुरायांच्या मंदिरातून चुडा आलेला असतो आणि ते पण मंजिरी घेऊन आलेली असते. आणि इकडे राया सायली इकडे राया सायलीसाठी अर्जुनला घेऊन यायला घेऊन आणायला गेलेला असतो. आता तो फायनली अर्जुनला उचलून घेऊन आलेला असतो राया. पण ह्या अर्जुनला माहीत अस माहीत नसतं. अर्जुनला डायरेक्ट सरप्राईज असतं. अर्जुन म्हणत असतो की अरे सोड सोड सोड, कोण आहेस तू? मग राया म्हणतो की अरे तुला कळेलच, तू चल आता डायरेक्ट चल, तुला दाखवतो आणि तिथेच तुला सरप्राईज कळेल, असं राया म्हणून अर्जुनला घेऊन जातो. अर्जुन मात्र आता कासावीस झालेला असतो की हा कोण आहे आणि तो कुठे घेऊन चाललेला आहे मला, असं अर्जुनला वाटत असतं. इकडे सायलीला सुद्धा माहीत नसतं की आता राया अर्जुनला खरोखर आणणार आहे की नाही, फक्त असा म्हणलेला असतो म्हणून सायली गप्प असते. आता इकडे मंजिरी तिच्यासाठी चुडा भरायला चुडा आणलेली असते, ते आता डायरेक्ट अर्जुनने स्वतः सायलीला घालणार असतो. मग आता राया अर्जुन सायलीच्या घरी अर्जुनला आणून उचलून उचलून आणून तिथे सोडतो. मग अर्जुन जाम खुश होतो की हा तर आपल्याला मिसेस सायलीच्या घरी आणलेला आहे. मग त्यावर आता अर्जुन इतका जाम खुश झालेला असतो की द्या आता मीच माझ्या बायकोला चुडा भरवेन म्हणून अर्जुन तिला हातात चुडा भरवण्या भरवतो. मग तितक्यात मधुभाऊ आलेले असतात. मधुभाऊ म्हणतात हा काय प्रकार चाललेला आहे तुमचा? मग सायली म्हणते की मधुभाऊ अडवू नका, माझा नवरा आहे तो आणि आमच्या दोघांचं लग्न होणार आहे आणि आम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतो, असं सायली मधुभाऊंना सांगतो आणि अर्जुन तिच्या हातात चुडा भरवतो. ते पाहून सायलीचा आनंद गगनात मावेन असा झालेला असतो. आता येणाऱ्या भागात असं सायलीचा आणि सायलीचा आणि अर्जुनचं लग्न थाटामाटात होणार आहे. आता प्रिया बसणार आहे इथे, प्रियाची चांगली वाट लागलेली आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच अपडेट्स येत राहतील या चॅनलवर.